रामकृष्ण हरी विद्यार्थी मित्रांनो, कालपर्यंत आपण नातेसंबंध, नफा तोटा सगळे घटक बघितले. आज आपण घनाकृती ठोकळ्याला सुरुवात करणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण घनाकृती ठोकळ्यामधील काही नियम बघू, नियमांवरून आपण उदाहरणं बघू आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला घनाकृती ठोकळ्यामध्ये अधिकाधिक गुण कसे घेता येतील तर ते आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर पहिला नियम आहे मित्रांनो, तो म्हणजे चला नियम पहिला, जे पृष्ठ एकमेकांसोबत दिसतात ते कधीही एकमेकांच्या विरुद्ध असत नाही. बघा आता आपण याच्यासाठी काही उदाहरणं घेतलेली आहेत ती बघा रे, म्हणजे 4, 2 आणि 1 हे आपल्याला दिसतंय. बघा उदाहरण क्रमांक 1 आपल्याला दिसत असेल तर याच्यामध्ये मित्रांनो म्हणजे आपण काय समजतंय याच्यावरून आपल्याला की 1 आलाय, 4 आलाय आणि 2 आलेला आहे. मग आपण समजा घनाकृती ठोकळ्याचा विचार केला तर आपल्याला एक असं लक्षात येईल की 1च्या समोर काय नसणार आहे रे, समोर 2 आणि 4 नसणार, 2च्या समोर काय नसणार, 1 आणि 4 नसणार आणि 4च्या समोर देखील सेम काय 1 आणि 2 नसणार आहे. इथपर्यंत आपल्याला समजलं. चला दुसऱ्या उदाहरणामध्ये बघू, सेम तसंच आहे की 2च्या समोर काय नसणार रे, 5 आणि 6 नसणार आहे, 6च्या समोर 5 आणि 2 नसणार आहे, तसंच 5च्या समोर 2 आणि 6 नसणार आहे. इथपर्यंत आपल्याला I hope समजलं असेल. चला पुढच्या उदाहरणामध्ये बघू आपण, 2च्या विरुद्ध बाजूचा कोणता अंक असेल. चला आता बघूयात. आता आपल्याला 2 सोबत कोण कोण दिसतं बघा, 2 सोबत असणारे अंक बघायचे आपल्याला. चला आता 2 सोबत आपल्याला कोण कोण दिसतं बघा, पुढं 4 दिसतोय. आपण कोणत्याही दोन आकृत्या घेऊया. चला ही एक घेऊ आणि ही एक घेऊ. आता बघा 4 दिसतोय, त्याच्यानंतर 1 दिसतोय. चला त्याच्यासोबत 5 देखील दिसतोय आपल्याला. चला रे आता आपण काय करायचंय, चला हे आपल्याला समजले. आता याच्यामध्ये हा आणखी इकडे बघा, म्हणजे आपल्याला एक लक्षात येते की 2च्या विरुद्ध बाजूला आपल्याला कोणता अंक असू शकतो, 3 आणि 6. काय असू शकतो, 3 आणि 6. आता 6 अंक दिसणारी आपल्याला काय करायची आहे, आकृती शोधायची आहे. ती बघा 6 आणि 3. आता इथं आपण बघूयात, ह्या आकृतीमध्ये आपल्याला काय दिसतंय रे? 6च्या बाजूला 6, 3 आणि 5 दिसतंय. म्हणजे हे अंक याच्यामध्ये दिसतायत का आपल्याला? नाही. पुन्हा एकदा आपण या उदाहरणाकडे येऊयात. शेवट तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने आपण सांगू. आता प्रकार 2 आहे मित्रांनो. कोणत्याही दोन घनात जर दोन पृष्ठ सारखे असल्यास त्यांचे सोबतचे तिसरे परस्परांचे काय असतं? नेहमी विरुद्ध असतं. म्हणजे बघा आता कसं, आता इथं लिहिलंय आपण 1 6 4 2 1 1 3 आणि 2 5 6 5 3 आणि 6. आपल्याला कोणत्या दिशेने जायचंय? घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नेहमी जायचंय. आता बघा इथं एकच्या सोबत काय दिसतंय आपल्याला? बघा एकच्या सोबत दिसणारे अंक कोणते इथं? आता बघा एकच्या सोबत आपल्याला दिसतोय 6, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर आपल्याला आणखीन कोण दिसतोय रे? 3. ठीक आहे, आपल्याला काय दिसतंय? एकच्या सोबत 6 दिसला, 4 दिसला, 2 दिसला आणि 3 सुद्धा दिसलाय. म्हणजे एकच्या विरुद्ध काय कोणता अंक असेल रे? 5. एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल? 5. आता आपल्याला प्रश्न काय आलाय बघा, ए व बी च्या जागी कोणते अंक येतील? आता इकडे बघा, इथं ए व बी च्या जागी कोणते अंक येतील? आता हा, तर इथं काय आलाय रे? 5 ही संख्या आली बघा. म्हणजे 5च्या विरुद्ध बाजूला काय असेल? 1 असेल. म्हणजे इथं काय आलंय बघा, इथं 5 आले म्हणजे 1 असण्याचा संबंध नाही. चला, म्हणून पर्याय क्रमांक 1 काय आहे? बरोबर आहे. चला समजलं? म्हणजे समजा दोन जर आपल्याला काय आले, गट आले किंवा दोन संख्या जर दोन पृष्ठ आपल्याला सेम आले तर त्याच्या सोबतचं जे असेल ना, सोबतचं तिसरं पृष्ठ हे काय असेल? एकमेकांच्या नेहमी विरुद्ध बाजूस असेल. तर या उदाहरणामध्ये आपण काय बघितलं? एकच्या सोबत असणारे अंक आपण बघितले आधी, त्याच्यानंतर आपल्याला काय समजलं तर एकच्या सोबत विरुद्धचा जो अंक आहे, एकच्या विरुद्धचा, तर तो कोणता आहे? 5 अंक आहे. चला.